पंढरपूर. ठाकरेंची ताकद एकत्र आल्यावर राज्यातील मराठी माणूसही एकवटेल. महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येत असतील तर त्यांचे आम्ही निश्चितच स्वागत करू. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर दोघांचीही ताकद एकत्र येईल. यामुळे मराठी माणूस एकवटेल. यावेळी महाराष्ट्रात काय होईल हे सांगण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केली आहे. ठाकरे कुटुंबीय आणि हर्षवर्धन पाटील ही एकमेकांचे पाहुणे आहेत. या निमित्ताने ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या प्रस्तावावरच हर्षवर्धन पाटील यांनी आनंद व्यक्त केला.
यायला लागलेली आहे. आपण पाहुणे आहेत त्यांचे, काय वाटतं, एकत्र येणं चांगलं आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने?
मला असं वाटतं, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचं आम्ही स्वागत करू.
महायुतीवर काय परिणाम याचा होऊ शकतो भविष्यकाळात राजकीय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुंबई ठाणे आहे.
असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद महाराष्ट्रामध्ये एकत्र येईल आणि महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय परिणाम होतील हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
भाऊ, निवडणुका झाल्या.
आपला भाजपचा.